उद्धव ठाकरेंना 1999मध्येच मुख्यमंत्री व्हायचं होतं, देवेंद्र फडणवीसांचा मोठा दावा. उद्धव ठाकरेंना 1999मध्ये मुख्यमंत्री व्हायचं होतं असा दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलाय. 1999मध्ये ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून त्यांनी अपक्ष आमदारांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा दावा देवेंद्र फडणवीसांनी केलाय. तर भाजपला सोडून उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जातील असं आम्हाला कधीच वाटलं नसल्याचं फडणवीसांनी या मुलाखतीत सांगितलंय. एका मराठी वृत्तपत्राला त्यांनी ही मुलाखत दिलेली आहे. फडणवीस म्हणाले की उद्धव ठाकरे आम्हाला म्हणजे भारतीय जनता पक्षाला सोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जातील असं आम्हाला कधीही वाटलं नव्हतं. आम्ही वैचारिक निष्ठेला अधिक महत्त्व देतो. बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा असा कसा वागू शकतो यावर आमचा विश्वास होता, परंतु ती करण्याची सर्वात मोठी चूक झाली. बाळासाहेब ठाकरेंविषयीच्या आदरापोटी आम्ही काही गोष्टी समजून देखील काही बोललो नाही, परंतु सत्य हे आहे की उद्धव ठाकरेंना युतीची सत्ता आल्यानंतर मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडू लागली होती. 1999मध्येच त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, त्यासाठी त्यांनी अपक्ष आमदारांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं. Bureau report, SBN Marathi, Mumbai.